म्हणून ही शाहीर सांगणार आहे आरक्षणाचा इतिहास. सगळ्यांनी शांतता राखावी, एक एक शब्द कानात घ्यावा. ज्या ज्या मर्द मावळ्याच्या डोक्यात शिवाजी राजे, ज्या ज्या मर्द मावळ्याच्या डोक्यात शिवाजी राजे, त्याच्या खिशात गांधीजी आपोआप येऊन बसतात. आणि ज्याच्या डोक्यात मनोज पाटलाचे विचार, त्याला शंभर टक्के आरक्षणाचा फायदाच होणार. हे टाइमपास नाही, हे मनोरंजन नाही. दौंडच्या मराठ्यांनी स्वतःच काम बाजूला ठेवून एवढं सुंदर नियोजन मनोरंजनासाठी नाही तर मराठ्यांच्या प्रबोधनासाठी आहे. आणि जिथं मुद्दा आवडला तिथं जोरदार टाळी पण द्या. अरे कसं आहे, शाहीर बोंबलून बोंबलून तरी मला लोक मागला असं बघते. कार्यक्रम झाला की लोक म्हणतात एक फोटो घ्याव दे, एक सेल्फी. मी म्हणलं कशाला? म्हणलं जर मला उद्या दोन गोळ्या मारल्या तुम्ही देता भावपूर्ण श्रद्धांजली. अरे आम्ही मराठा आरक्षणासाठी मराला शंभर वेळा तयार आहे. जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरतात, जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरतात ती जिवंत असून मेलेली असतात. आणि जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरत नाही ती गेल्यावर जिवंत असतात. आणि असा हा आलमगीर, हा औरंगजेब आपल्या खुदाला प्रार्थना करतोय, अय मेरे मालिक, अय मेरे मौला, अय मेरे परवरदिगार, सब कुछ है मेरे पास. औरंगजेबाकडे सगळं आहे, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, हाथी है, घोड़े है, बहुत कुछ है. आणि मनोज पाटलाकड काही नाही रे दादा. सात वर्ष झाले पाटलासोबत काम करतो, स्वतःची मोटरसायकल नाही. आजही मनोज पाटलाचा परिवार दोनशे रुपये रोजानं जाऊन आपलं पोट भरत आहे. मनोज पाटलाच्या घरावर सिमेंटची पत्रे आहे. मनोज पाटलाची दौलत महाराष्ट्रातील पाच कोटी मराठे आहेत. ही दौलत आहे, ही शौहरत आहे. श्रीमंत लोकांनी बँकेमध्ये पैसा भरला, पैसे कमवले आणि मनोज पाटलानं महाराष्ट्रात मराठे कमवले.
अरे माई बाप, महाराष्ट्रामध्ये जेसीबी माती उकरायला होत्या. महाराष्ट्रात जेसीबी माती उकरायला होत्या. दोन महिने झाले जेसीबीनं फुलं उधळायचं काम सुरू केलंय. ही मराठ्यांची किमया रे. हे मराठे साधे सुधे नाही. मराठे कोणालाही डोक्यावर घेत नाही आणि डोक्यावर घेतलं की एकदा खाली उतरत नाही. औरंगजेब त्याच्या मुलाला म्हणतो, शहजादे, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, लेकिन फतेह मिलती है काफर शिवा को. क्यों क्यों? अरे मनोज पाटलाकडे स्वतःची गाडी नाही, स्वतःची घोडी नाही, तरी शंभर गाड्या पाटला सोबत का? पाटला सोबत खांद्याला खांदा लावून मराठे. औरंगजेब त्याच्या मुलाला विचारतो, क्यों क्यों फतेह मिलती है काफर शिवा को? उस शिवा के पास ऐसा क्या है शहजादे? तेव्हा त्याचा मुलगा उत्तर देतो, अब्बा जान, उस शिवा के पास उसके नेक दिल मराठे है. हा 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 शहजादे, ये मराठे है क्या? इन मराठों ने मेरी रातों की नींद हराम कर दी, मेरी पूरी जवानी बुढ़ापे में ला दी. शहजादे, ये मराठे थकते नहीं, ये मराठे रुकते नहीं. अब्बाजान, ये मराठे कभी थकते नहीं. त्याचा मुलगा उत्तर देतो, अब्बाजान, ये मराठे थकते नहीं, ये मराठे झुकते नहीं, ये मराठे रुकते नहीं, अब्बाजान, ये मराठे बिकते नहीं. चारशे वर्षापूर्वी औरंगजेब म्हणतोय, मला दुश्मन मिळाला शिवाजी राजासारखा. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणाले, उपोषण करणारा पहिला मराठा मिळाला मनोज पाटलासारखा. जरांगे पाटील दौंडच्या जवळ आलेले आहेत. सर्वांनी बसून घ्यावं, महिला कक्ष सोडून बसावे. काही क्षणामध्ये मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा ढाण्या वाघ आपल्यामध्ये येणार आहे. इकडे उभा राहिलेल्या मराठ्यांना विनंती करतो की आपण बसून घ्यावं. आणि म्हणून शाहीर अमर शेख मराठ्यांना काय म्हणतात?
जाग मराठा जाग, आम जमाना बदला बदलेगा. जाग मराठा जाग, आम जमाना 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 बदलेगा. दो कवड़ी के मोल मराठा अब बिकने को तैयार नहीं हो, अब बिकने को तैयार नहीं. दो कवड़ी के मोल मराठा अब बिकने को तैयार नहीं हो, अब बिकने को तैयार नहीं. दो कवड़ी के मोल मराठा अब बिकने को तैयार नहीं हो, अब बिकने को तैयार नहीं. जाग मराठा जाग, आम जमाना बदलेगा. जाग मराठा जाग, आम जमाना बदलेगा.
सगळ्यांनी खाली बसून घ्यावं.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, माननीय मनोजदादा जरांगे पाटील दौंड जवळ आलेले आहेत. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये संघर्ष योद्धा मराठ्यांचा राहणावाग माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. दौंड जवळ आलेले आहेत पाटील, त्यामुळे सगळ्यांनी बसून घ्यायचे, परत जागा पुरणार नाही. थोडं थोडंच राहिलेलं आहे.
ज्या गीतानं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला ते मनोज पाटलावर आम्ही गीत लिहिलेले आहे. सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. सगळ्यांना विनंती करतो आपण खाली बसून घ्यावं, ते गीत आम्ही सादर करणार आहे. सगळ्यांना विनंती करतो आपण खाली बसून घ्यावं.
हा आ.
तर बघा समाज बांधवांनो, मनोज जरांगे पाटील काय म्हणतात. हे ढासाळलो कितीदा आ आ, हे ढासाळलो कितीदा, झगडला कितीदा, हे ढासाळलो कितीदा, झगडलो कितीदा, नादात आरक्षणाच्या मी लाडलो कितीदा. या भाडखाऊ राज्यकर्त्याला माझे ठाऊक तत्व नाही, या भाडखाऊ राज्यकर्त्याला माझे ठाऊक तत्व नाही.